कच्च्या टोमॅटोची भाजी आपल्याला करायची असेल तर टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मी टोमॅटो भाजून घेणार आहे. मस्त असा लालसर होईपर्यंत टोमॅटो भाजून घेणार आहे. आता पुन्हा मी कढईमध्ये टोमॅटो भाजलेला काढून घेऊन त्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे, कांदा, हळद पूड, मस्त असं एकजीव करून घ्यायचं ते सगळं. त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ थोडंसं घातलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे भाजलेले टोमॅटो आहे ते मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि कोथिंबीर. आता ते सगळं एकजीव करून घेत आहे मी. आणि ही भिजत घातलेली डाळ जी आहे ती डाळ मी त्याच्यामध्ये घालत आहे. आता थोडंसं मी मीठ घालत आहे आणखी थोडं पाणी घालून त्याला वाफेवरती शिजवून घेणार आहे. छान अशी टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे.